नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीची धामधूम सुरू आहे. यामध्ये आज प्रमुख नेते प्रचाराच्या सभा घेत आहेत. आज सांगली येथे प्रभाग क्रमांक 9 मधील काँग्रेस प्रणित उमेदवार महादेव, नगरसेवक मनगू सरगर, विनायक रुपनर, आसमा शाहनवाज फकीर यांच्यासाठी प्रचार सभा नेहरूनगर अहिल्यादेवी चौक येथे संपन्न झाली. यावेळी प्रमुख पाहुणे खासदार विशाल पाटील हे म्हणाले की लाडकी बहीण योजनेचे आमिष सर्व महिलांना दाखवले, परंतु गुजरात यूपीमध्ये सत्ता असताना देखील ही योजना बंद केली. अशीच ही योजना आता बंदच्या मार्गावर असल्यामुळे या आमिषाला बळी न पडता महापालिकेच्या विकासासाठी या चौघांना निवडून देण्याचे आवाहन त्यांनी आज सभेत केलेलं आहे. यावेळी या प्रभागातील महिला पुरुष नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. LOKSANDESH NEWSसाठी सतीश भादुले यांचा रिपोर्ट.
करण्यासाठी अहोरात्र झटणारे आपल्या काँग्रेस पक्षाचे उमेदवार माननीय विनायकजी रुपनर या ठिकाणी आपल्या परिसरात आपल्या शिक्षण क्षेत्रात काम करत असताना, हॉटेलिंग क्षेत्रात काम करत असताना सर्वसामान्य लोकांच्या कामासाठी झटणारे माननीय धनंजय पाटील त्यांच्या पत्नी ज्या उमेदवार आहेत ते वृषाली वहिनी या ठिकाणी मुस्लिम समाजात एक चांगलं काम करत असताना सामान्य लोकांपर्यंत, सर्व धर्माच्या जातीच्या लोकांपर्यंत काम करणाऱ्या आसमा म्हणजे आमचे मित्र शाहनवाज फकीर यांच्या पत्नी, हे चार उमेदवार ह्या ठिकाणी ह्या 9 नंबर प्रभागातले ह्या प्रभाग क्रमांक 9 च्या चारी उमेदवारांच्या प्रचारानिमित्त आयोजित केलेल्या आजच्या सभेसाठी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष माननीय संजयजी बजाज, युवा नेते अध्यक्ष माननीय राहुल दादा, या ठिकाणी आपल्या पॅनलचे प्रमुख उमेदवार सर्वसामान्यांसाठी झटणारे, काम करणारे, समाजासाठी झटणारे मान्य मनगू आबा सरगर या ठिकाणी तरुणांना व्यसनापासून मुक्त
येणार आहेत त्यांचे विचार ऐका. व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे युवकांचे नेते माननीय राहुल दादा, या भागातील गेली 4 वेळा निवडून आलेले तुमचे परिचित माननीय आबा मनगू आबा सरगर, एक नवीन चेहरा आम्ही दिलेला आहे ते विनायक रुपनर, एक नवीन महिला चेहरा दिलेला आहे, ज्या शिकलेल्या आहेत, ग्रॅज्युएशन आहेत, सौ वृषाली धनंजय पाटील व शहनवाज फकीर यांच्या पत्नी माननीय अस्मा शहनाज फकीर, असं वेगवेगळ्या भागातून असं पॅनल आम्ही तयार केलेलं आहे. त्यांची चिन्ह आहेत दोन हात, तीन हात, एक हात, दोन हात, दोन तुतारी, तुतारी वाजवणारा माणूस. आयला खरंच पळायला.